परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
महाशिवरात्री हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे. राहुरीमध्ये महाशिवरात्री मोठ्या उत्साहात साजरी झाली. या दिवशी शिवाचं स्मरण करतात आणि प्रार्थना, उपवास, नैतिकता तसेच सद्गुणांचं मनन करून महाशिवरात्री साजरी केली जाते. भाविक रात्रभर जागरण करतात. ते एखाद्या शिवमंदिराला भेट देतात किंवा ज्योतिर्लिंगाच्या यात्रेला जातात. राहुरी खुर्द येथील श्री राज राजेश्वर येथील मंदिरामध्ये महाशिवरात्री निमित्तानं भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली, तर अनेक धार्मिक कार्यक्रमही इथं पार पडले. दरवर्षी पुणतांबा येथून कावडीनं पाणी आणून महादेवाला अभिषेक घातला जातो. त्यानंतर रात्रभर अनेक धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. काल दिवसभर भाविकांची या मंदिरामध्ये दर्शनासाठी गर्दी होती. त्याचप्रमाणे शहरातील अमृतेश्वर मंदिर, श्री काशी विश्वेश्वर मंदिर, श्री वैद्यनाथ मंदिर यांसह अनेक मंदिरांमध्ये मोठ्या उत्साहात भाविकांनी महाशिवाचं दर्शन घेतलं.
आमच्या राहुरी खुर्द गावातील पुरातन राजेश्वर मंदिर आहे व येथे सालाबादप्रमाणे महाशिवरात्रीचा उत्सव हा फार मोठा असतो. त्याचप्रमाणे राहुरी खुर्द गावातील तरुण मित्र मंडळ हे अहोरात्र दिवस परिश्रम घेऊन हा कार्यक्रम यशस्वी करतात.
सालाबादप्रमाणे जवळ चोपन्न वर्षापासून चाललेली ही परंपरा महाशिवरात्रीची आज चोपन्न वर्ष या महाशिवरात्रीला झाले. अहोरात्र कष्ट करून आमच्या गावातील सर्व तरुण मंडळ, तरुण मित्र मंडळ या हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी खूप प्रयत्न करतात. तसेच आज सकाळी पुलतांब्यावरून गंगेचे पाणी आणून त्याची राहुरी राहुरीतून मिरवणूक काढून आज महादेवाला रुद्राभिषेक करण्यात आलेला आहे. तसेच दिवसभर या ठिकाणी भाविकांची रीघ लागलेली आहे. आज संध्याकाळी चार वा सात वाजता शोभेच्या दारूचा कार्यक्रम आयोजित करण्याला करण्यात आलेला आहे. तसेच उद्या सकाळी काल्याचे कीर्तन असून हरिभक्तपरायण भागवताचार्य प्रतीक्षाताई जाधव यांचे काल्याचे जाहीर हरिकीर्तन होणार होणार आहे. तसेच त्यानंतर भव्य असा महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
कार्यक्रमासाठी कमीत कमी.
कार्यक्रमासाठी जवळजवळ पंधरा ते वीस हजार लोक या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेतील. मंदिराला जवळजवळ एक ते दोन लाखापर्यंत भाविक दर दर्शन घेऊन जातात.
तर काशी विश्वेश्वर मंदिरामध्ये शिवश्री संगीत विद्यालयाचे विलास थोरात यांनी संगीताचा कार्यक्रम सादर केला. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Doctor Ekta Jagdish Wable यांचे Momable fertility and test tube baby centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल I V F centre, दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा आणि शहाण्णव नव्याण्णव तीनशे सत्तावीस तीनशे एक.